वड वड.
खाली घेऊ काय रिक्षा?
का?
खाली घेऊ का?
येते का खाली?
इकडं.
येते का रिक्षा खाली?
हा?
पुन्हा वर चढल का?
ही काढ ग माहित.
नाही, जाऊ तिथं.
राहू दे.
धर.
चला ये पोरांनो.
आबानी भारी घर बांधलंय राव. ही लिंब आहे का? ही लिंब हो का? ही मोठा लिंब, ही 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 लिंब. या लिंबाखाली <laughs> आम्ही बसायचो. इथं घर होतं पहिलं, जुनं घर आमचं इथं होतं पहिलं. आता इथलं घर मोडून तिकडं केलेलं आहे ते चुलत्यानं. आणि हीच रस्ता आमचा या जायचा. ही रस्ता, ह्या दोन बाबळी, लय भारी होतं पहिलं इथं पटांगणात. गेल्यात माही ती सगळी बघायला. ही आहे आमच्या, ही आमच्या वडिलाचं रान आहे. इकडं चुलत्यांची आहेत सगळी. हो का, ही सगळी चुलत्यांची रान आहेत. आणि चुलत्यानं आता नवीन घर बांधलंय. आमच्या मांडव बनवायला चुलत्यानं नवीन घर बांधलंय. लय आठवणी आहेत बरं का इथं, लय जुन्या आठवणी आहे ना. खरं तर इथं लय भारी वाटायचं. म्हणजे पोरं कशी रानात चालल्यात या. काय झालं? लय जुन्या आठवणी आहेत ह्या घरात, लय म्हणजे लय. इथं या जागेत एवढ्या. भारी घर बांधलं की आबाने, भारी घर बांधलं की आबाने रानात.
माणसं नाही की राहिला आणि काय वाटात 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 वाटतंय.
मोठंच्या मोठं केलंय हाय ना?
माणसं लागते ती.
येते ना की कवा ना कवा.
यावं म्हणलं परत येणं होत नाही आम्हाला.
बसा. बसा.
बसा चला.
तिच्या जेव की का डान्स काम करायला लागला खाली बस की.
मला गाणं
ट्रॅक्टर कोण आहे? ट्रॅक्टर कोण गेलाय ट्रॅक्टरवर?
बारका पोरगा आहे.
साई गेलाय काय?
साईडला गेला.
होय वहिनी.
ती चालवतोय.
होय.
काय त्या शिक सगळं.
कोंबड्यांची पिल्लं.
आंबा दिल्या.
मस्त वातावरण.
अय.
दिसत नाही. मी असं ट्रॅक्टरवर लय भारी गाणी लावले असते.
माझी हसू येतंय काय? ते पेरलंय ना
सगळं पाय ह्याच्यात जाते ते.
तुला ट्रॅक्टर चालवायला येतो का?
हा नाही, चार चाकी ट्रॅक्टर येतो थोडं थोडं, बसलो ट्रॅक्टर मध्ये.
ट्रॅक्टर चालवायला येतो तुला? मग म्हणजे असं अशी छोटी गाडी येत असेल, दुचाकी दुचाकी मला येते.
हा चार चाकी नाही घेऊन पडतो मी.
हाईट नाही.
नाही पाचवीला गेलो तरी येत नाही.
ती कुत्र कधीच आहे,
आपण तो होती ना आधी आलती ना चौथीत होती तेव्हा तेव्हा कुत्रा आहे.
चला ते तुझा अंकल आहेत का ते उभं राहिलेलं?
त्याला बांधलंय ते.
हा
हा माझे अंकल आहेत ते, तुझे पण अंकल आहेत ते. माही माझी बहीण नाही आहे, माही माझी आत्याची मुलगी आहे आणि मी तिच्या मामीची मुलगी आहे.
चपला तुटायच्या वांग्याला इथे गडी चप्पल तुटती वाटते गडी चप्पल लवकर.
शेत काय इकडं?
आता आणली तवर झालं गोल.
गप आहे.
ते बी तुमचंच रान आहे.
तिकडं पण आहे काय?
हा असं पुढंच आहे. सो ते काय करणार नाही, तुला वळखतो तेव्हा,
बुलडॉग बुलडॉग दिसतोय.
कुणाला?
तुला वळखतो तो.
अजून एक होता ना
हो
अजून एक होतं तो मेलं.
गेलं. का नाही करत, देऊ नको.
तुला
मी काय घेऊ? आईला ही जरा वेगळं आहे. ती मग कळतं ना, ते सांगितलं होतं कोणतरी आलं होतं शाळेत, हॅपी डॉग कसं असतं,
बुलडॉग दिसतंय ती बघ ना, जबडा बघ
ज्याचे शेपूट असं दोन पायाच्या मध्ये असतं ना, ती त्याच्यापासून लांब राहायचं म्हणतात ती.
काय
इकडं रान इकडं रान.
चारचा गाडी तुम्हाला आली का
त्याला पार टँकर येतो ते काय त्याला चार चाकी पार घेऊन गेल तो कुठं पण, सगळे येते त्याला गाड्या.
तुम्हाला? माझ्या भावाला फक्त ही, त्याला बी येते चार चाकी.
कितीला आहे तुझ्या
आठवी
ही दहावी आहे काय? नववी.
नवीला गेला ना तो आता तुझ्या
पण ना आठवीला जातात. ट्रॅक्टर बसला मग तिथलं उचललेलंच त्यांनी. एवढं नाही ना ते ट्रॅक्टर होतं का बारकं हा तेवढं होतं
तर पण ती किती मोठा आहे ट्रॅक्टर.
ह्याच्यावर ह्याला एवढी पावर नाही. शहर असल्यावर येत आहे का ती ही महिने एवढ्या एवढ्या खालूनच जाते ती डायरेक्ट.
ह्याला देवाचे गाणे आवडतात काय? मला बाबासाहेबांचे आवडतात. हिला कडक लावायचं डायरेक्ट ही ट्रॅक सॉंग.
त्याला पण आवडतं, तो ते पण काय करतो बाबासाहेबांचं आवडतं. त्याच्याकडे फोटो सुद्धा आहे, फोटो.
नुसतं ट्रॅक सॉंग लावायचं, नुसतं ट्रॅक सॉंग टाकायचं की लगेच बाबासाहेबांचं लोक त्याला आवडतं ना बाबासाहेबांचे आवडते ते आमच्या घरच्या. हे कोणाचं आहे?
हे ह्यांचंच आहे है ना? हे तुमचंच आहे ना?
त्याला ना कोणी ट्रॅक्टर चालवला नाही, त्याला शिकवला सुद्धा नाही.
काय म्हणला?
काय त्याला ना कोणी ट्रॅक्टर चालवला नाही, कोणी शिकवला नाही, त्यांनी एकट्यानं चालवला नाही, शिकलाय पूर्ण.
तसं कसं?
काय माहिती, मला माहिती
कुणाला शिकाय येतं? ती माझा दोस्त त्यांनी टँकरवाल्या ती टँकरवाला म्हणलो घे बरं, आणि ती होतं प्यालेलं आणि ह्यांनी घेतला. त्याने अख्खा ताणला गेला असता. तिला ताणतं येड आहे ते, सहावीलाच आहे.
तुझ्या
डोक्यात जरा येड आहे. पुण्यात आहे. पुण्याला मॅडमला शिवाय देऊन हिथं आलंय शाळेला.
काय काय
मॅडमला शिवाय दिले ना पुण्याला आणि हिथं आलंय आणि पोरांचं खुलतो काय लय येड आहे ढाकल्यात.
काय खेळताय? चहा प्या रे, चहाला पुन्हाला प्यायचा असला तर. लातानी उडवतो काय? भांड्यावर येईन बोल तर बघ की. एखादं मांजर फिसकारलेलं मांजर कसं असतं तसं झालंय ते. माही चल निघायचंय आपल्याला. उजाडलं सगळं.
मी काय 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 करायचं शिंद्याला?
लय झालंय का?
खांदे.
मग मग जा फाट्यावर, इथं फाट्यावर जा की. व्हिडिओ दिसलं. <laughs> फाट्यावर जा.
आज पण उन्हात उन्हात नाही.
मग डॉक्टरकडे जा की फाट्यावर जा.
पुढे.
नाही, इथं दवाखान्यात जायचं.
कुठं?
शामराव आहे की घरी?
मग जा गाडीवर त्याच्या.
जा गाडीवर.
जा.
बाया चिंटू पप्पा घरीच आहे ना?
जा मग.
घरीच आहे की.
जाता का?
काय कधी लगेच गुळाचा
जा की कवा कमी यायचं आता, 2 तास झालं.
गुळाचा अक्षर लगेच होत नाही.
जाऊन गोळ्या आणले तरी होते त्याचे मग. आला असं ना आता डॉक्टर.
जा कपडे बदलान जावा.
गाठे लागतो त्याला.
हे यांचं डबं, ही तिसरी वेळ आहे बघा डबा भरून निघायची.
आ श्यामरावला घेऊन जावा फट्यावर.
इथं काय बाथरूम नाही, डबा भरून ने.
फट्यावर जावा बाबा, चांगल्या दवाखान्यात नेते फट्यावर बस दवाखान्यात.
ते डाबा संग असतो ग, बरं असतो.
कशाला असतोय संग पाणी वतून आता काय नसतं मग.
हा.
बाकी बस.
श्यामराव नेईन फट्यावर.
हा.
कशाला कशी का फेकून द्यायचं?
जन्मलेलंच आहे की नाही?
पेटाय नाही लागत ग, ही चूल पेटायला लागते.
जन्मलेच आहे ना रे?
हा, जलमलं जलमलं.
कोणी मारलं काय केलं?